जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यासाठीच्या प्रचारानं आता वेग घेतला असून हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी देखील सर्व राजकीय पक्ष पूर्ण ताकदीनिशी प्रचार करत आहेत. जम्मू काश्मीरमध्ये अंतिम टप्प्यात येत्या एक ऑक्टोबर रोजी चाळीस विधानसभा जागांसाठी मतदान होणार आहे. सर्वच प्रमुख राजकीय पक्ष प्रचार सभा आणि रोड शोच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांमुळेच जम्मू काश्मीर उद्ध्वस्त झालं होतं. काँग्रेसची ही धोरणं आणि भूमिका विसरता येणार नाही, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. ते आज जम्मूमध्ये प्रचारसभेत बोलत होते. केंद्रातल्या रालोआ सरकारनं इथे अनेक विकास कामं केली, यामुळेच या विधानसभा निवडणुकीत जम्मू काश्मीर नवा अध्याय लिहिणार आहे. इथं भाजपाचंच सरकार येईल ही जनभावना आहे, असं ते म्हणाले. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी देखील बिलावर आणि बिश्नह इथे प्रचारसभा घेणार आहेत. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आज जसरोटा आणि रामनगर इथे सभा घेणार आहेत. हरियाणामध्ये येत्या पाच ऑक्टोबर रोजी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. पंतप्रधान आज दुपारी हरियाणामध्ये हिसार इथं आशीर्वाद रॅलीला संबोधित करणार आहेत. पंतप्रधानांची हरियाणामधली ही तिसरी प्रचारसभा आहे. काँग्रेसच्या वतीने माजी मुख्यमंत्री भूपेंद्र सिंग हुड्डा आणि कुमारी सेलजा प्रचारसभा घेत आहेत. आप नेते अरविंद केजरीवाल आज बालू इथं रॅली घेणार आहेत. याशिवाय बसपा, जेजेपी आणि भारतीय राष्ट्रीय लोकदल या प्रचारांचा प्रचार देखील जोरात सुरू आहे.